नमस्कार मंडळी, मी आज मासे भाजतोय. मम्मीन मस्तपैकी पीठ लावून दिले ना माशांका. मी फक्त भाजूचा काम करतोय, बघतोय येतात काय भाजू. ऐक. हे मासे आम्ही नीट साफ करून त्यांका मीठ, मसालो आणि पेस्ट लावून मॅरिनेट केलं. ह्यो पेडियो हा मम्मीचो फेवरेट. ह्यो बांगडो हा.
पातळशा.
हे बघा, मम्मी आताच तव्यावर ना भाजून मासे काढले ना. बघूनच तोंडाक पाणी सुटला.